Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मंदार कळतकर गुरुजी. Mandar Sumangal या यूट्यूब चॅनलच्या द्वारा आपण वेगवेगळ्या विषयांची माहिती घेत असतो. वेगवेगळी स्तोत्र, आरत्या काही ना काहीतरी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी सातत्याने करतो आहे. ज्यांनी ज्यांनी हा चॅनल माझा सबस्क्राईब केलेला आहे त्यांना मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेला नाही माझा चॅनल किंवा व्हिडिओला लाईक केलेला नाही त्यांना एक विनंती की जो व्हिडिओ आपल्याला आवडेल त्याला लाईकचं बटन दाबा आणि आपल्या परिवारामध्ये जरूर तो शेअर करत राहा, म्हणजे या चॅनलला एक प्रकारची पुष्टी मिळेल आणि काहीतरी चांगलं करण्याची सातत्याने प्रेरणा मिळत राहील आपल्यापासूनच. आज आपण चर्चा करूया या व्हिडिओमध्ये विष्णू सहस्रनाम आणि आपली सत्तावीस नक्षत्र याचा काय नक्की संबंध आहे आणि सत्तावीस नक्षत्रांसाठी या विष्णू सहस्रनामांचा कसा उपयोग आहे ते आपण पाहूया. एक नक्की गोष्ट आहे की आपण जर का विष्णू सहस्रनामाचं स्तोत्र जर का आपण बघितलं तर विश्वम विष्णुर वषटकार इथपासनं विष्णू सहस्रनामाचे श्लोक सुरू होतात आणि एकंदरीत या विष्णू सहस्रनामाचे एकशे आठ श्लोक आहेत आणि आपल्याकडे नक्षत्र जी आहेत ती सत्तावीस आहेत आणि सत्तावीस नक्षत्रामध्ये प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात आणि त्या चार चरणांनाच चार वेगवेगळी अक्षर असतात आणि त्याप्रमाणेच आपलं जन्म नाव हे लिहिलं जातं. चू, चे, चोला, ती, तो अशी वगैरे अक्षर असतात आणि त्याच्यावरनं आपण आपलं जन्म नक्षत्र नाव ठेवत असतो. आता गोष्ट अशी आहे की एकशे आठ श्लोक आहेत, सत्तावीस नक्षत्र आहेत आणि सत्तावीसच्या सत्तावीस नक्षत्रांना प्रत्येकी चार चार चरण आहेत, चार चार पाद आहेत. जर का आपण प्रत्येक नक्षत्राचे चार पाद घेतले आणि गुणिले सत्तावीस जर का केलं तर त्याचं उत्तर एकशे आठ येतं. एकशे आठ या संख्येला फार मोठं महत्व आहे आणि म्हणूनच आपण कोणत्याही देवतेचा जप हा एकशे आठ वेळेला कमीत कमी करतो किंवा आपण जी माळ वापरतो जपाकरता त्याचे मणी एकशे आठ असतात, कारण या सत्तावीस नक्षत्रांच्या प्रत्येक चरणाचा एक एक मणी या पद्धतीने सत्तावीस नक्षत्रांचे एकशे आठ चरण होतात, म्हणून आपण एकशे आठ मण्यांची माळ वापरतो. आता गोष्ट अशी आहे की विष्णू सहस्रनामाच्या स्तोत्रामधली एकशे आठ श्लोक म्हणजे पद आणि सत्तावीस नक्षत्रांच्या प्रत्येक नक्षत्रातल्या चार चरणांशी त्यांचा संबंध हा अत्यंत घनिष्ठ आहे.
म्हणून या विष्णू सहस्रनामाचे बघा एकशे नऊ पण श्लोक नाहीत किंवा एकशे सात पण श्लोक नाहीत किंवा शंभर श्लोक नाहीत किंवा एकशे आठ पेक्षा जास्ती याचे श्लोक नाहीत, बरोबर एकशे आठ श्लोक आहेत. आणि आपल्याकडे भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार एकंदरीत आपल्याला माहिती आहे की सत्तावीस नक्षत्र आहेत आणि ही जी सत्तावीस नक्षत्र आहेत ही सगळी सत्तावीस नक्षत्र चंद्राच्या आधारावरती मोजली जातात. म्हणजे कसं की ज्या नक्षत्रामध्ये चंद्र असेल ते नक्षत्र त्या दिवशीचं म्हटलं जातं. ज्या दिवशी अश्विनी नक्षत्रामध्ये चंद्र असेल त्या दिवशीचं नक्षत्र हे अश्विनी धरलं जातं. वैशिष्ट्य असं पण आहे की प्रत्येक नक्षत्रावरनं आपले महिने सुद्धा ठरतात. म्हणून प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र ज्या नक्षत्रामध्ये असतो त्या नक्षत्राचं नाव त्या महिन्याला दिलं जातं. ही पण गंमत आहे बरं. म्हणजे चित्रा नक्षत्रामध्ये जेव्हा चंद्र असतो चैत्र पौर्णिमेला, त्यावेळेला त्या महिन्याचं नाव असतं चैत्र मास. ज्या वेळेला चंद्र विशाखा नक्षत्रामध्ये असतो त्यावेळेला त्या महिन्याचं नाव असतं वैशाख. ज्येष्ठ नक्षत्रामध्ये चंद्र असतो त्यावेळे ज्येष्ठा नक्षत्रामध्ये चंद्र असतो त्यावेळेला त्या महिन्याचं नाव ज्येष्ठ असं असतं. अशी बारा नक्षत्र आहेत, बारा मास आहेत आणि सत्तावीस नक्षत्र आहेत, बारा राशी आहेत. आणि हे सगळं म्हणून चंद्रानुसार हे सगळी गणना केली जाते. रोज आपण ज्या वेळेला पंचांग उच्चारण करतो पूजेच्या वेळेला, त्यावेळेला चंद्र कोणत्या राशीत आहे याचा आवर्जून उच्चार आपल्याला पूजेमध्ये केला जातो. आणि आपल्या जन्माच्या वेळेला चंद्र कोणत्या नक्षत्रामध्ये होता त्यानुसार आपलं जन्म नक्षत्र ठरतं. समजा माझा माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा चंद्र हा विशाखा नक्षत्रामध्ये होता, म्हणून माझं जन्म नक्षत्र हे विशाखा झालेलं आहे. तसं प्रत्येकाचं असतं. अश्विनी नक्षत्रामध्ये चंद्र असेल तर अश्विनी नक्षत्र असेल, परंतु अश्विनी नक्षत्र असं म्हणताना त्या नक्षत्रापैकी कोणत्या चरणामध्ये त्यावेळेला चंद्र आहे किंवा कोणतं नक्षत्राचं चरण आहे त्यावेळेला, पहिलं आहे, दुसरं आहे, तिसरं आहे का चौथं आहे, हे पण आपल्या पत्रिकेमध्ये कुंडलीमध्ये लिहिलं जातं. नक्षत्र म्हटल्यानंतर कोणत्या तरी चरणामध्ये चरण हे आपल्या जन्माच्या वेळेला असतंच असतं, म्हणून पत्रिकेमध्ये लिहिलं जातं अश्विनी नक्षत्रे प्रथम चरणे असं लिहिलं जातं, अश्विनी नक्षत्रे द्वितीय चरणे असं लिहिलं जातं.
मग हा जो चंद्र आहे हा चंद्र त्या नक्षत्रात असल्यानंतर ते आपलं जन्म नक्षत्र. चंद्राचा आणि मनाचा सुद्धा खूप संबंध आहे. चंद्राच्या प्रमाणेच आपलं मन काम करत असतं. जसं चंद्राला चंद्राच्यामुळे पाण्याला भरती येते, ओहोटी येते, त्याप्रमाणे चंद्राच्या सुद्धा कला आहेत. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी अशा या सगळ्या कला आहेत. आणि जसं या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे तो वाढत जातो आणि नंतर कलेकलेने अमावस्येपर्यंत कमी होत जातो, तसं आपली मनाची अवस्था सुद्धा सातत्याने एकच प्रकारची नसते, ती सातत्याने बदलत असते. कधी ती चांगली असते, कधी खिन्न असते, कधी वाईट असते. कधी मन हे म्हणतात ना की वढाय वडाय, जसं पिकातलं ढोरं किती हाकाला हाकाला पुन्हा येई पिकावर. आणि आपल्या वेदांनी सांगितलं चंद्रमा मनसो जातः, म्हणजे चंद्राचा परिणाम आपल्या मनावरती आहे. चंद्र ज्या नक्षत्रामध्ये आहे ते आपलं जन्म नक्षत्र आहे. म्हणजे आपल्याला मनस सामर्थ्य देणारे शेवटी विष्णूंचेच मंत्र आहेत, देवाचेच मंत्र आहेत, नारायणाचेच मंत्र आहेत. त्यामुळे एका अर्थाने आपल्या नक्षत्रांच्या श्लोकांचा जर का आपण जप केला तर आपली मानसिक अवस्था खूप चांगली होते, कारण ते श्लोक आपल्या नक्षत्राचे आहेत, ते श्लोक आपल्याकरता आहेत. म्हणून त्या श्लोकांचा आपल्याला उपयोग जर का केला तर विष्णू सहस्रनाम तसं रोजच म्हटलं तर आपल्या मनावरती ते चांगलंच परिणाम करतं आणि चांगली फलंही त्यामुळे मिळतात, आपली मानसिक अवस्था चांगली राहते. म्हणून मनाचा आणि नक्षत्राचा संबंध आहे, मनाचा चंद्राचा संबंध आहे. आणि म्हणून आज आपण विचार करणार आहोत की आपल्या नक्षत्राकरता या विष्णू सहस्रनामामधले कोणते श्लोक आहेत याबद्दल मी आपल्याला माहिती देतोय. तर ही नक्षत्र कुठली आहेत? तर अश्विनीपासून सर्वसाधारणपणे ही नक्षत्र सुरू होतात. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी असं करता करता रेवती हे शेवटचं नक्षत्र आहे, सत्तावीसावं नक्षत्र. आणि विष्णू सहस्रनाम हे एक पूर्ण स्तोत्र आहे. आणि त्या स्तोत्राच्या आधी म्हटलेलं आहे बघा, अस्य श्री विष्णोर दिव्य सहस्र स्तोत्रमाला मंत्रस्य. या स्तोत्राला छंद ऋषी त्याचे म्हणत असताना या स्तोत्राला माला मंत्र म्हणून म्हटलेलं आहे. माला मंत्र म्हणजे काय हो, की एकमेकांमध्ये गुंफलेली जी मा, माला माला असते, फुलांची असते, मण्यांची असते, एका दोऱ्यामुळे एका सूत्रामुळे सगळे मणी एकत्र राहतात, सगळी फुलं एकत्र राहतात. तसं एक सूत्र भगवान नारायण, भगवान विष्णू या सूत्रामध्ये ही सगळी एक हजार नावं गुंफलेली आहेत आणि ही सगळी त्या सूत्राभोवती फिरत असतात, त्या नारायणाच्या भोवती फिरत असतात. म्हणून याला स्तोत्र माला मंत्र मंत्रस्य म्हटलेलं आहे. म्हणून माला इथे शब्दच आलेला आहे आणि माळ असते एकशे आठ मण्यांची, म्हणून या विष्णू सहस्रनामामध्ये एकशे आठ श्लोक आहेत.
आणि हे एक विष्णूंचं स्तोत्र आहे आणि या स्तोत्रामध्ये विष्णूंची एक हजार नावं सांगितलेली आहेत. असं मानलं जातं की विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोक किंवा पद एका विशिष्ट नक्षत्राशी संबंधित आहे आणि त्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या जन्म नक्षत्राशी संबंधित श्लोकांचं पठण जर का त्यांनी केलं तर त्याला विशेष लाभ त्यापासून मिळतो असं अनेक साधकांचं म्हणणं आहे आणि अनेक साधकांनी हे सांगितलेलं आहे आणि अशी मान्यता पण सर्वत्र आहे. आणि त्याचे अनेक उदाहरण आहे की जर एखाद्या व्यक्तीचा जन्म अश्विनी नक्षत्रात झाला तर त्या व्यक्तीने अश्विन नक्षत्राशी संबंधित श्लोकांचं पठण करावं. आता अश्विनी नक्षत्र हे पहिलं नक्षत्र नक्षत्र आहे, म्हणजे एकशे आठ पैकी पहिल्या क्रमा क्रमांकापासून एक, दोन, तीन आणि चार हे जे पहिले श्लोक आहेत हे पहिले श्लोक अश्विनी नक्षत्राचे आहेत. आणि म्हणून त्या श्लोकांचं ज्यांचं अश्विनी नक्षत्र आहे, स्त्रीचं असो पुरुषाचं असो, त्यांनी या पहिल्या चार श्लोकांचा सातत्याने पठण केलं पाहिजे आणि सातत्याने जप केला पाहिजे. प्रत्येक नक्षत्राचे जर का चार चरण आहेत, चार पाद आहेत, त्यामुळे प्रत्येक नक्षत्रासाठी या विष्णू सहस्रनामामधले चार श्लोक आहेत. आणि म्हणून विष्णू सहस्रनाम आणि नक्षत्र संबंध ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण प्रत्येक नक्षत्राशी संबंधित श्लोकांचं जर का पठण केलं तर त्या नक्षत्राच्या व्यक्तीसाठी विशेष लाभ मिळतो असं मानलं गेलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक नक्षत्रासाठी विशिष्ट श्लोक आहेत. विष्णू सहस्रनामामध्ये प्रत्येक नक्षत्राशी संबंधित असलेले विशिष्ट श्लोक किंवा नावं आहेत. मग त्याचा जप करायचा. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जन्म नक्षत्राशी संबंधित श्लोकांचं जर का पठण केलं, वारंवार पठण केलं, जप केला तर त्याचा विशेष लाभ मिळतोच मिळतो असंही मानलं गेलेलं आहे. आणि त्याचे लोक म्हणतात की असं केल्याने काय फायदा आहे आम्हाला, तर असं मानलं गेलेलं आहे की या पठणाने त्या व्यक्तीला त्याच्या जीवनातील अडीअडचणींवर मात करण्याला किंवा मानसिक शांती मिळवण्याकरता किंवा चांगलं आरोग्य प्राप्त करण्याकरता मदत होते. आणि ती कोणाची मदत होते तर नारायणाची मदत होते. पण नारायणाची मदत होताना तुझ्या नक्षत्रासाठी जे चार श्लोक आहेत त्याचंच वारंवार जर का पठण झालं तर तेवढं नामस्मरणही होतं आणि त्याचा विशेष परिणाम आपल्याला अनुभवता येतो. कदाचित विष्णू सहस्रनाम पाठ व्हायला वेळ लागेल किंवा ते पाठ नसेलही, पण आपल्या नक्षत्राचे जे श्लोक आहेत ते आपण नक्कीच त्वरेने पाठ करू शकतो. जर का आपण ते पाठ केले आणि सातत्याने आपल्या चिंतनात मननात ठेवले, पठणामध्ये ठेवले तर निश्चितपणे आपल्या शारीरिक, मानसिक आणि आणखीन काही क्लेश असतील, आणखीन काही अडीअडचणी असतील तर या वेळेला विष्णूंची त्या नावांच्या किंवा त्या श्लोकांच्या रूपाने नक्कीच नक्कीच आपल्याला मदत होईल, हे मात्र नक्की आहे. कारण विष्णू सहस्रनामाची फलश्रुतीच तशी आहे. एक गोष्ट नक्की आहे की विष्णू सहस्रनाम पठण केल्याने आपलं मन शांत होतं असा अनेक लोकांचा अनुभव आहे. म्हणून मन शांत होतं म्हणजे काय, आपल्या मनावरती जे ताण तणाव आहेत धकाधकीच्या या जीवनामधले, हे सगळे ताण तणाव कमी होतात, आपलं मन शांत होतं, आपलं मन निर्विकार होऊ लागतं, एकाग्र होऊ लागतं. हे सगळे लाभ विष्णू सहस्रनामाचे आहेत. मग त्यातल्या त्यात इम्पॉर्टंट ज्याला आपण म्हणतो महत्वाचे आपल्या स्वतःकरता जे श्लोक आहेत ते जर का आपण म्हटले तर त्याचा जास्तीच आपल्याला नक्कीच लाभ होईल. एक गोष्ट नक्की आहे की कोणत्याही मंत्रांचा जप केल्यानंतर सातत्याने व्यक्तीच्या ठिकाणी असलेल्या दोन शक्ती आहेत, एक आहे पॉझिटिव्हिटी आणि एक निगेटिव्हिटी, म्हणजेच मराठीमध्ये एक आहे सकारात्मकता आणि एक आहे नकारात्मकता. तर निश्चितपणे नकारात्मक विचार कमी होण्यासाठी हे नामस्मरण आपल्याला उपयोगी पडतं. आपल्या ठिकाणी असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते असंही काही लोक सांगतात, काही साधक सांगतात, काही ज्योतिषी सांगतात. म्हणून नकारात्मक शक्ती जी आपल्या ठिकाणी आहे किंवा नकारात्मक शक्तीचा जो प्रभाव आपल्यावरती आहे हा जर का आपल्याला कमी करायचा असेल तर आपल्या नक्षत्राला जे सोयीचे या संपूर्ण एकशे आठ श्लोकांपैकी जे चार श्लोक आहेत त्याचा आपण नक्की विचार केला पाहिजे आणि करून बघा, निश्चितपणे त्याचा लाभ आपल्याला होईल. आरोग्य सुधारतं असंही आहे, अनुभव आहेत. विष्णू सहस्रनामाच्या कृपेने किंवा पठणामुळे आरोग्य सुधारतं, व्यक्तीला एक प्रकारची ऊर्जा मिळते, आत्मविश्वास वाढतो, हे तर मात्र नक्कीच आहे. कारण आपला भार सगळा जो आहे ते विष्णू स्वीकारतात आणि आपलं सदैव कल्याण करतात. या पठणाने व्यक्तीला आत्मविश्वास मिळतो, यश मिळतं आणि जीवनामध्ये अडीअडचणींवर मात करण्याला नक्कीच आपल्या स्वतःच्या श्लोकांचा उपयोग होतो.
आता पठणाची जी वेळ असते ती वेळ सर्वसाधारणपणे लोक विचारत असतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही आपण हे रात्रीपर्यंत विष्णू सहस्रनाम पठण करू शकतो. माझ्या या चॅनलमध्ये एक असा व्हिडिओ आहे की विष्णू सहस्रनाम केव्हा, कधी आणि कुठे अशा नावानेच एक व्हिडिओ आहे. खूप लोकांनी तो पाहिलेला आहे, खूप लोकांनी लाईक केलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे विष्णू सहस्रनाम केव्हा म्हणावं, कधी म्हणावं, कुठे म्हणावं या सगळ्याची हे सगळं सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ जरूर आपण बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपले हे श्लोक आपण केव्हा पठण केले पाहिजेत. पण नामस्मरणाला तशी कोणतेही वर्ज्य नाहीये. तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही हे नाम म्हणू शकता, नामस्मरणाचे श्लोक म्हणू शकता. पण आपल्याला काही कामना असेल तर सकाळी शुभ वेळेमध्ये त्याचा जप करावा. आणि तुम्ही जर का सकाळी लवकर उठून त्याचा जप केलात आणि मग आपल्या कामाला सुरुवात केली तर त्याचा जास्ती परिणाम होईल, कारण आपली काही कामना असेल तर योग्य पद्धतीने त्याचं अनुष्ठान केलं पाहिजे. आणि तुम्ही कधीही हे पठण करू शकता हे मात्र नक्की असं या विष्णू सहस्रनाम, कारण नामस्मरण आहे हे आपण केव्हाही करू शकतो. त्या नामस्मरणाला कोणताही बंधन नाही, काळाचं नाही, वेळेचं नाही. शुचिशुद्ध आंघोळ केली पाहिजे असं पण बंधन नाहीये, पण काही संकल्पाकरता अनुष्ठान करायचं असेल तर मात्र सगळी बंधनं पाळून ते केलं पाहिजे. <clears throat> Shri Vishnu Sahasranama या बाबतीत अनेक लोकांनी चिंतन केलेलं आहे, अनेक लोकांनी विचार केलेला आहे आणि त्याप्रमाणे आपलं जे नक्षत्र आहे त्या नक्षत्राच्या चार श्लोकांचा जप करणाऱ्याला काही ज्योतिषांचं म्हणणं असं आहे की ग्रहदोषांशी संबंधित ज्या काही तक्रारी आहेत, नक्षत्रांसंबंधी जे काही आजार आहेत ते आजार नक्कीच दूर होतात. कारण आपल्याला आजार केव्हा झालाय, त्या नक्षत्राप्रमाणे तो किती दिवस टिकणार आहे, त्यातून आपण बरे होणार आहेत की नाही, यावरती सगळं नक्षत्र ज्योतिष अवलंबून असतं. आणि म्हणूनच नक्षत्रावरती जर काय ताप आला किंवा काही रोग झाला तर त्या नक्षत्राचे जर का मंत्र आपण जर का म्हटले तरी सुद्धा आपल्याला लाभ होऊ शकतो. थोडक्यात काय की ग्रह नक्षत्र यांसंबंधी जे काही दोष आहेत याकरता सुद्धा आपल्या स्वतःच्या जन्म नक्षत्राचे चार श्लोक म्हणणं खूप महत्वाचं आहे. आणि परम सांत्वन आणि परम आनंद ते प्रदान नक्कीच करतील. आणि म्हणून अश्विनीपासून सुरू होऊन रेवतीने संपणारे सत्तावीस नक्षत्र, त्या सत्तावीस नक्षत्रातली चार पदं म्हणून प्रत्येक नक्षत्राला चार चार श्लोक दिलेले आहेत. म्हणून पहिले चार श्लोक अश्विनी नक्षत्र, पुढचे चार श्लोक भरणी नक्षत्र, या पद्धतीने आपण गणित करत जावं, आपल्याला नक्कीच कळून जाईल आपल्या नक्षत्राच्या वाट्याला कोणते श्लोक येत आहेत.
म्हणून अश्विनी पहिल्या पद्मामध्ये किंवा चरणामध्ये जन्मलेली जी व्यक्ती आहे तो पहिल्या श्लोकाचा प-, पारायण करेल. भरणी नक्षत्राच्या नक्षत्राच्या पहिल्या किंवा पाचव्या किंवा पहिल्या चरणामध्ये जर का जन्म असेल तर तो पाचवा श्लोक म्हणेल. अशा प्रकारे याचे याचे आपण गुंफण करू शकता आणि तो श्लोक, तो मंत्र सातत्याने आपल्या नक्षत्राप्रमाणे आहे म्हणून तो म्हणू शकता. आणि आपल्या नक्षत्राशी संबंधित सर्व आजारांपासून मुक्त होऊन संपूर्ण संधी प्राप्त करून घेऊ शकतो आपण. आणि कोणत्याही प्रकरणात यश मिळवण्यासाठी किंवा इतर कोणत्याही साधनाची आवश्यकता आवश्यक जशी आपण गोष्टी करत असतो तसं सर्व भागवत भक्तांच्या सोयीसाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे की जे विष्णू भक्त आहेत, ज्यांची विष्णूंवर श्रद्धा आहे, अशा मात्र लोकांसाठी विशेष आहे की आपलं नक्षत्र, आपले श्लोक शोधा आणि त्याप्रमाणे त्यांचा जप करा. तर मी शेवटी आपल्याला सांगणार आहे की अश्विनी नक्षत्र त्याचे कोणते श्लोक आहेत. म्हणून हे जे श्लोक आहेत हे श्लोक कमीत कमी दिवसामध्ये एकदा तरी म्हणावेत किंवा दिवसातनं अकरा वेळेला म्हणा, बारा वेळेला म्हणावेत आणि तेच श्लोक सातत्याने म्हणत राहावेत. मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की बारा वेळेला विष्णू सहस्रनाम म्हणावं, तसं बारा वेळेला हे श्लोक म्हणू शकता. अकरा दिवसात त्याचं पारायण स्वतः करून पाहू शकता. त्याचे काय परिणाम होतात ते आपल्याला स्वतःलाच स्वतःला जाणवेल आणि निश्चितपणे ते जाणवेल आणि ते पाहत राहावं काय काय परिणाम होतात. असं अनेक लोकांचा आपल्याला अभिप्राय आहे, अनेक साधकांचा. म्हणून आपण जेव्हा निष्क्रिय असतो, ज्या वेळेला आपल्याला काही काम नसतं किंवा काही कार कार्य करत असतो, त्यावेळेला सहजगत्या हे श्लोक कंठस्थ असतील तर आपण ते श्लोक पुटपुटत राहू शकतो किंवा त्याचं चिंतन करू शकतो, त्याचं उच्चारण करू शकतो. आणि म्हणून विष्णू सहस्रनाम हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या प्रत्येक नक्षत्राला कोणकोणते मंत्र आहेत आणि त्याचा मी फक्त एक तुम्हाला सांगतो की श्लोक क्रमांक आणि त्याप्रमाणे अश्विनी नक्षत्राला किती कोणत्या क्रमांकाचे श्लोक आहेत असं मी आपल्याला सांगतो. एक गोष्ट नक्की आहे की या सगळ्याचा एक अनुभव घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण बघूया, आपलं जर का अश्विनी नक्षत्र असेल तर श्लोक एक ते चार भरणी नक्षत्र असेल तर श्लोक पाच ते आठ, कृत्तिका नक्षत्र असेल तर श्लोक नऊ ते बारा, रोहिणी नक्षत्र असेल तर तेरा ते सोळा, मृग नक्षत्र असेल तर सतरा ते वीस, आर्द्रा नक्षत्र असेल तर एकवीस ते चोवीस, पुनर्वसू नक्षत्र असेल तर पंचवीस ते अठ्ठावीस, पुष्य नक्षत्र असेल तर एकोणतीस ते बत्तीस, आश्लेषा नक्षत्र असेल तर तेहतीस ते छत्तीस, मघा नक्षत्र असेल तर सदोतीस ते चाळीस, पूर्वा फल्गुनी नक्षत्र असेल पूर्वा नक्षत्र तर एक्केचाळीस ते चव्वेचाळीस, उत्तरा नक्षत्र असेल तर पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस, हस्त नक्षत्र असेल तर एकोणपन्नास ते बावन्न, चित्रा नक्षत्र असेल तर त्रेपन्न ते छप्पन्न, स्वाती नक्षत्र असेल तर सत्तावन्न ते साठ, विशाखा नक्षत्र असेल तर एकसष्ट ते चौसष्ट आणि अनुराधा नक्षत्र असेल तर पासष्ट ते अडुसष्ट, ज्येष्ठा नक्षत्र असेल तर एकोणसत्तर ते बहात्तर, मूळ नक्षत्र असेल तर त्र्याहत्तर ते शहात्तर, पूर्वा नक्षाढा नक्षत्र असेल सत्याहत्तर ते ऐंशी, उत्तराषाढा नक्षत्र एक्क्याऐंशी ते चौऱ्याऐंशी, श्रवण नक्षत्र पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी, धनिष्ठा नक्षत्र एकोणनव्वद ते ब्याण्णव, शततारका नक्षत्र त्र्याण्णव ते शहाण्णव, पूर्वा भाद्रपदा नक्षत्र सत्त्याण्णव ते शंभर, उत्तरा भाद्रपदा नक्षत्र एकशे एक ते एकशे चार आणि रेवती नक्षत्र ज्यांचं आहे जन्म नक्षत्र त्यांनी एकशे पाच ते एकशे आठ. मी आत्ता सगळ्या नक्षत्रांचे सत्तावीसच्या सत्तावीस नक्षत्रांकरता कोणत्या क्रमांकांचे श्लोक घ्यायचे हे मी आपल्याला सांगितलेले आहे. जरूर याप्रमाणे विष्णू सहस्रनाम उघडा, आपल्या श्लोकांवर खुणा करून घ्या आणि त्याच श्लोकांचा वारंवार सातत्याने जप करत राहा. निश्चितपणे आपल्याला यापासून लाभ होत राहील. याच्या पुढचा व्हिडिओ मी असा करणार आहे, एका सिद्ध साधकाने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की कोणत्या समस्येवर विष्णू सहस्रनामामधला कोणत्या श्लोकाचा जप करावा हे सांगितलेलं आहे. याविषयी आपण या पुढील व्हिडिओमध्ये जरूर पाहू. असेच माझ्या या चॅनलला आपण जोडलेले राहा. ज्यांनी हा माझा चॅनल सबस्क्राईब केलेला असेल त्यांना मनापासून धन्यवाद.
आणि जरी सबस्क्राईब केलेला नसेल तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करावा, व्हिडिओ लाईक करावेत आणि परिवारामध्ये शेअर करावेत. आणि ज्यांना कॉमेंट्स करणं शक्य आहे, आपली काही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली जरूर कॉमेंट्स कराव्या. म्हणजे काय होईल की त्या माझ्यापर्यंत पोहोचत राहतील. काही शंका असतील तर मला त्याची उत्तरं देता येतील. एवढंच आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. केलेली सेवा त्या नारायणाच्या चरणी आपण अर्पण करूया आणि निश्चितपणे एकशे आठ श्लोकांचा आपल्या नक्षत्रांकरता नक्की लाभ घेऊया. नमो नारायणाय, नमो नारायणाय. श्रीराम जय राम जय जय राम.